तर मग या मालिकेच्या तीन सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली प्रियाच्या तोंडून वकिलांच्या समोर आता इतका मोठा खुलासा होणार आहे आणि वकिलांच्या मार्फत प्रियाच्या जामिनासाठी अर्ज आता अश्विनने दाखल केलाय. पण जेलमधून सुटण्यासाठी किंवा बेलवरती सुटण्यासाठी प्रियाने आता खूप मोठं सत्य सांगितलेलं आहे. भूतकाळातील सत्याचा प्रियाने अशा पद्धतीने उलगडा केलाय की तिला केसमधून सुटता येईल. केसमधून सुटण्यासाठी प्रियाने जे सत्य सांगितलंय आणि त्यामुळे एक वेगळाच भूतकाळ समोर आलेला आहे. नक्की काय घडलंय पाहूया. इकडे सुभेदारांच्या घरी सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि सगळेजण आता छानपैकी जेवण जेवत असतात आणि सायलीने केलेल्या मोदकांची तारीफ करत असतात. इकडे प्रतिमा सांगत असते, सायली मोदक तर इतके सुंदर झालेले आहेत ना की तोंडात टाकल्यावरती लगेचच मोदक विरघळत आहेत. यावरती आता कल्पना सांगायला लागते, हो सायली खरंच मोदक खूपच सुंदर झालेत, मी तर माझ्या सुनेच्या हातचे मोदक आता खूप खाणार आहे मनसोक्त. यावरती प्रताप म्हणायला लागतो, तुमचं पण काय चाललंय, तुम्ही आता सायलीच्या हातच्या मोदकांचीच फक्त तारीफ का करताय, तिने सगळं जेवणच सुंदर केलेलं आहे, मी तर सगळं जेवण अगदी चापून चोपून जेवणार आहे. असं म्हणत असताना सायली मात्र थोडीशी उदास असते. अर्जुन तिला सांगून गेलेला असतो की मी थोड्याच वेळामध्ये जेवणासाठी येतोय, पण अजूनही अर्जुन न आल्या कारणाने सायलीला आता चिंता वाटत असते आणि सायली विचार करत असते, अर्जुन सर राहिले कुठे, म्हणजे खरं तर आता त्यांनी यायला हवं होतं, पण मला खरंच कळत नाहीये की नक्की काय झालंय. इकडे तोपर्यंत आता इकडे कुसुमच्या इथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन सांगत असतो, खरं सांगू का तर मी हॉस्पिटलमधून डायरेक्ट इकडे येणार होतो, पण हॉस्पिटलमधून इकडे येण्याच्या ऐवजी मला सायलीने तिकडे अडकवलं ना. तुमची मैत्रीण इतकी हट्टी आहे ना, तिचे आई बाबा भेटल्यावरती मी त्यांना विचारणार आहे की ही कुणासारखी हट्टी झाली, आईसारखी की बाबांसारखी, आणि म्हणूनच म्हणूनच आता मी हे सगळं शोधूनच काढणार आहे. मग आता कुसुम हट्ट नाटक करायला लागते आणि कुसुम सांगायला लागते, हे बघा जर तुम्ही सायलीला हे असं काही बोलणार असाल ना तर मात्र आता मी तुमची मदत बिलकुल काही करणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय कुसुमताई, तुम्ही मदत नाही केली तर आता आमची मदत कोण करणार? यावरती कुसुम सांगायला लागते, नाही हो अर्जुन सर, मी फक्त थट्टा मस्करी केलेली आहे, सायलीचं आई वडील शोधण्यासाठी मीच तुमची मदत करणार. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, मग आता इकडे असलेले सगळे गाठोडी किंवा जे काही आता सामान आश्रमामधलं आहे ते सगळं काढा. यावरती आता कुसुम सांगायला लागते, हो ज्या वेळेला आश्रम सील झालं होतं ना त्यावेळेला इथलं अर्ध सामान जवळजवळ पोलिसांनी जप्त केलं होतं, पण आत्ता आत्ता ज्या वेळेला आश्रमाची पूर्णपणे आता इकडून मुक्त झालेली आहे त्याच वेळेला सगळं सामान परत दिले. मधुभाऊंनी जिथे जिथे सामान ठेवले मी तुम्हाला दाखवते.
इकडे सायली विचार करत असते, फोन लावून बघू का मी अर्जुन सरांना, अजून ते कुठे राहिले असतील, आणि ती अर्जुनला फोन लावण्यासाठी काढते. इकडे तोपर्यंत मधुभाऊंच्या कपाटामधून सगळी गाठोडी काढून घेण्यात आलेली असतात. काढून घेण्यात आल्यावरती प्रत्येकाचं गाठोडं चेक केलं जातं. ज्या वेळेला प्रत्येकाचं गाठोडं चेक केलं जातं त्याच वेळेला सोम्याचं गाठोडं सापडतं, बाकी सगळ्या मुलांची गाठोडी सापडतात, पण तिकडे फक्त सायली आणि प्रिया या दोघींचं गाठोडं नसतं. अर्जुन सांगत असतो, दुसरं कोणतं ठिकाण आहे का जिथे मधुभाऊंनी हे सगळे डॉक्युमेंट्स किंवा ही गाठोडी ठेवली असतील? यावरती कुसुम आता आश्रमामध्ये जी काही ठिकाणं असतात ती सगळी ठिकाणं अर्जुनला दाखवते आणि अर्जुनला जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे ती आता घेऊन जाते की कुठे मधुभाऊंनी काही पुरावे ठेवले असतील, कुठे काय ठेवलं असेल, हे सगळं आता ती सांगते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता वकिलांना घेऊन अश्विन प्रियाला भेटायला आलेला असतो. ज्या वेळेला अश्विन प्रियाला भेटायला येतो त्याच वेळेला इकडे आता अश्विन सांगायला लागतो की कॉन्स्टेबलला की आम्हाला तन्वी किल्लेदार यांना भेटायचं आहे. मग परवानगी घेऊन तो ज्या वेळेला तन्वीला भेटायला जातो, वकिलांना पाहून प्रियाची कळी खुलते. अश्विन, तू माझ्यासाठी यांना घेऊन आलास, खरंच तुझे किती आणि कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये. Thank you thank you so much Ashwin, असं ती म्हणायला लागते. त्यावरती अश्विन म्हणतो, तू माझे आभार मानू नकोस, फक्त वकिलांना जे काही आहे ते सगळं सगळं खरं सांग. त्यावरती मग आता वकील सांगायला लागतात, हे बघा, मी तुम्हाला तेव्हाच सोडवू शकेन ज्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही मला सांगू शकाल, तुम्ही मला खरं खरं सांगाल, खरं खरं सांगा की त्या रात्री काय घडलं होतं. माझ्यापासून आता इकडे कोणत्याही प्रकार तुम्ही लपवायचा नाहीये, जर लपवलात ना तर मात्र मी तुमची मदत करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, आत्तापर्यंत मी प्रत्येक वेळेला खोटंच बोलत आलेली आहे, कोर्टामध्ये जे मी शेवटी सांगितलं ना तेच फक्त खरं होतं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच वकील म्हणतात, म्हणजे काय, परत मला सगळं तुम्ही सांगा. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, हो, महिपतने माझ्यावरती दबाव आणला होता आणि माझ्यावरती दबाव आणून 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 त्यांनी मला खोटं बोलण्यासाठी भाग पाडलं होतं. प्रत्येक वेळेला मला खोटं बोलायला त्यांनी भाग पाडलं, म्हणजे त्यांनी मला सांगितलं, मी पाहिलेलं होतं की साक्षीने खून केलेला आहे, पण तरीसुद्धा त्याने मला सांगायला लावलं की मधुकर पाटलांनी खून केलाय आणि असं जर का तुम्ही सांगितलं नाही तर माझ्या जीवावरती बेतणार होतं, पण साक्षीला खून करताना मी स्वतः पाहिलंय. शेवटी जे काही मी कोर्टामध्ये सांगितलं ते आणि तेच अंतिम सत्य आहे, असं प्रिया म्हणायला लागते. त्यावरती अश्विन तिला म्हणायला लागतो, अगं महिपत जर तुला घाबरवत होता, तुला खोटी साक्ष द्यायला सांगत होता, तर तू मला का नाही सांगितलंस? तू हे सगळं सहन एकटीने का केलंस? असं म्हणत अश्विन तिला प्रश्न विचारत असताना प्रिया आता मनातल्या मनात विचार करत असते की याला खोटं काय सांगू, याच्याशी खोटं काय बोलू.
बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता सगळी गाठोडी काढल्यावरती कुसुम सांगायला लागते काहीतरी गडबड आहे. म्हणजे बघा ना, सायलीसोबत प्रियाचं गाठोडं गायब असणं हा फक्त योगायोग असू शकतो का? अर्जुन सर, काहीतरी गडबड आहे. त्याच वेळेला सायली आता कॉल करते. सायलीने कॉल केल्यावरती आता इकडे अर्जुन फोन उचलत नाही. कुसुम सांगते अर्जुन सर फोन उचला. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, तिने जर का फोन केला तर माझी उलट तपासणी करेल, कुठे आहात काय आहात, आणि तिच्याबरोबर खोटं बोलणं मला आता कठीण जाईल. म्हणूनच म्हणूनच सध्या तरी आता फोन उचलू नका. फोन न उचलल्यामुळे सायली अधिकच अस्वस्थ होते आणि अस्वस्थ होऊन आता सायली विचार करायला लागते की काय करता येईल, अर्जुन सर का माझा फोन उचलत नसतील. तोचपर्यंत प्रिया आता सांगायला लागते अश्विन अश्विन सांग ना, मी सुटेन ना? यावरती मग आता इकडे वकील साहेब सांगायला लागतात हे बघा, तुम्ही मला सगळं खरं खरं सांगितलं तरच सुटाल. मग प्रिया पुढे सांगायला लागते कसं आहे ना, महिपतने माझ्यावरती दबाव आणला आणि ज्या वेळेला माझ्या आयुष्यामध्ये बाबा नव्हते, मी ज्या वेळेला आधी साक्ष दिली तेव्हा माझ्या आयुष्यामध्ये बाबा नव्हते, पण त्यानंतर जेव्हा माझ्या आयुष्यात बाबा आले ना त्यावेळेला खरं तर मला धीर वाटला. पण आपल्या मुलीच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची दोन माणसं असतात, एक वडील आणि एक नवरा. पण त्यानंतर अर्जुनला मी नवरा मानत होते, पण तोच माझ्या विरोधात ही केस देऊन उभा राहिला म्हणून मी घाबरले. मी कुणाला काय सांगू आणि काय करू? या सगळ्याचा वापर करून अर्जुन अर्जुनच मला अडकवेल का या सगळ्यामध्ये, असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया सांगते अश्विन मी चुकले असेन, चुकले असेन काय, मी चुकले, पण मी हे सगळं भीतीपोटी केलेलं आहे, हे सुद्धा आता तुम्ही समजून घ्या ना. असं म्हटल्यावरती आता इकडे वकील साहेब म्हणतात हे बघा, तुम्ही जर का खरं बोलत असाल तर मी मी काहीही करून तुम्हाला या सगळ्यामधून जामीन मिळवण्याचा प्रयत्न करेन किंवा तुम्हाला जामीन मिळवून देईन, असं म्हणत वकील साहेब प्रियाला आता जामीन मिळवून देईन म्हणून तिला ॲश्युरिटी देत असतात. पण इकडे अश्विनच्या डोक्यामध्ये असतं की हे वकील साहेब जरी गॅरंटी देत असले तरी सुद्धा तरी सुद्धा ज्या वेळेला अर्जुनला हे समजेल त्यावेळेला मात्र आता तो या जामिनासाठी नक्कीच विरोध करणार, हे डोक्यामध्ये चालू असल्यामुळे अश्विन थोडासा अस्वस्थ असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता सायली मोबाईल घेऊन कंटिन्युअसली अर्जुनला कॉल करत असते. अर्जुन काही तिचा कॉल उचलत नसतो म्हणून सायली अस्वस्थ होत असते. तोपर्यंत इकडे आता कल्पना येते. कल्पना आल्यावरती ती सांगते काय ग सायली, का अशी उदास बसलेली आहेस? यावरती सायली म्हणते आई तुम्हाला काही हवंय का? यावरती मग आता कल्पना म्हणते अगं सासूला काही हवं असल्यावरती सासू आता सुनेकडे येते की काय? हे बघ बाळा, तुला ना तुला काय होतंय, का अशी उदास बसलेली आहेस, काय झालंय असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत सायली सांगते नाही आई, मला सुद्धा तुमच्यासोबत अशा गप्पा मारायला खूप खूप आवडतात. यावरती कल्पना म्हणते हो मला माहिती आहे, पण तू अशी उदास का आहेस ते तरी बोल. यावरती सायली आता सांगायला लागते आई बघा ना, हे म्हणजे आता जेवायला येतो म्हणून आता सांगून गेले होते, पण अजूनही ते जेवायला आलेलेच नाहीयेत. आणि इतकंच नाही तर मी त्यांना कॉल करते आहे तर माझा कॉल सुद्धा ते उचलत नाहीयेत. यावरती कल्पना म्हणते काय, यावरती तू चिंता करू नकोस, हे बघ सगळं काही ठीक होणार आहे. म्हणजे कसं आहे ना, इतके दिवस मला खरं तर तू माफच कर, म्हणजे मी काही मला तुझा चांगुलपणा जरी दिसत असला तरी सुद्धा, हा चांगुलपणा दिसत असला तरी सुद्धा मी ना मी एक आई आई होते आणि मला माझा विश्वासघात झाल्यासारखा वाटत होता आणि म्हणून म्हणून मी तुला आता नको नको ते बोलले. यावरती सायली म्हणते आई माझा तुमच्यावरती बिलकुल राग नाहीये, मी तुम्हाला खरं सांगू का तर ना मधुभाऊ मधुभाऊ सुद्धा माझ्यावरती रागवले होतेच की, म्हणजे ज्या वेळेला हे सगळा प्रकार घडला त्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समजलं त्यावेळेला ते सुद्धा रागवलेच ना माझ्यावरती, तशाच तुम्ही माझ्यावरती रागवलेल्या आहात ही गोष्ट मला माहिती आहे ना, त्यामुळे त्यामुळे तुम्ही कशाला हे करताय. यावरती आता कल्पना सांगायला लागते नाही सायली, खरं तर तुझा चांगुलपणा दिसत होता, पण खरं सांगू का तर मला ह्या प्रियाने आता तन्वीने जे काही वागले ना, इतका धोका तिने जो काही मला दिलाय ना त्यामुळे मला आता खूपच भीती वाटायला लागलेली आहे. यावरती सायली सांगते आई तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं काही ठीक होईल. बरं हे सगळं झाल्यावरती इकडे आता अर्जुन त्या वकिलांच्या ऑफिसमध्ये येऊन बसतो. ज्या वेळेला तो त्या वकिलांच्या ऑफिसमध्ये येऊन बसतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे तो सांगायला लागतो तुम्ही म्हणताय खरं की जामीन आता तुम्ही मला मिळवून द्याल म्हणजे माझ्या बायकोला, पण पण माझा भाऊ माझा भाऊ या सगळ्यामध्ये आता मध्येच आडकाठी आणेल आणि तो आडकाठी आणून आता ह्या जामीन थांबवण्याचा प्रयत्न करेल. यावरती वकील साहेब सांगायला लागतात हे बघा तुम्ही जे काही बोलताय ना मला नाही पटत आहे ते, मुळातच मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमचा भाऊ या सगळ्यामध्ये आडकाठी आणूच शकत नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन तुम्हाला नाही माहिती आहे, त्या तो ना खूप निष्णात वकील आहे आणि तो मुद्दाम हे सगळं करणार, तो हे पर्सनली घेतो. यावरती वकील साहेब म्हणतात हे बघा मुळातच ही केस आता स्टेट वर्सेस तन्वी किल्लेदार म्हणजे स्टेट वर्सेस साक्षी साक्षी शिकरे अशी झालेली आहे. त्यामध्ये आता मधुभाऊंचा असा रोल काही राहिलेलाच नाहीये ना. मधुकर पाटलांचे वकील हे अर्जुन सुभेदार होते, त्यामुळे त्यांचा आता स्टेट स्टेट वर्सेस साक्षी शिकरे याच्याशी काहीही संबंध येणार नाहीये आणि त्यामुळे ते का ह्याच्यात लक्ष घालतील. यावरती अश्विन म्हणतो त्याचा जरी संबंध येणार नसला ना तरी सुद्धा तन्वीला जामीन मिळू नये यासाठी तो आटोकाट प्रयत्न करेल. त्याला ज्या वेळेला समजेल ना की मी ही जामीनची प्रोसेस करतोय त्यावेळेला तो शंभर टक्के आटोकाट प्रयत्न करणार म्हणजे करणारच. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात वकील साहेब ठीक आहे तुम्हाला असं वाटतंय ना की ते प्रयत्न करणार, मग तुम्ही एक काम करा तुम्ही एक काम करा तुम्ही हे सगळी प्रोसिजर करताय किंवा तुम्ही तुमच्या बायकोला सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करताय ना ते प्रयत्न त्यांच्यासमोर येऊच देऊ नका, त्यांना गाफीलच ठेवा आणि गाफील ठेवून त्यांना या सगळ्यामध्ये आता तुम्ही बरोबररित्या अडकवा की तुम्ही काय करताय हे त्यांना जर का कळलंच नाही ना तर ते कसे काय हे सगळं करतील, कळतंय का तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, हो वकील साहेब, तुमचं म्हणणं मला पटतंय. इकडे तोपर्यंत मग आता कल्पना सांगत असते, सायली खरंच खरंच मला खऱ्या अर्थाने तू माफ कर, म्हणजे मी मला कळत असून सुद्धा माझा इगो माझ्या प्रेमापेक्षा जास्त मोठा ठरला, पण तू तू मला वितळवलंस आणि कधीच काळजी करू नकोस, ही आई तुझ्या पाठीशी कायम उभी असणार आहे. तुला कधीही ज्या वेळेला माझी गरज असेल ना त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी असणार आहे, तू चिंता करू नकोस बाळा, असं म्हणत आता इकडे कल्पना सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते, तिला जवळ घेते, तिच्या गालाला आता एक किस करते आणि ती म्हणते, काय ग, ज्या वेळेला मी चिडते तेव्हा तू सुद्धा हे सगळं असंच करतेस ना, असं म्हटल्यावर ती ती आता गोड हसायला लागते. दोघी जणी हसत असतात आणि आता दोघींची धमाल मस्ती चालू असते. इकडे आता वकील साहेब आणि अश्विन यांचं बोलणं चालूच असतं. अश्विनला मुळातच समजत नसतं की नक्की आता आप म्हणजे वकील साहेब जे बोलतायत ते करून दाखवतील का, कारण दादा या सगळ्यापेक्षा जास्त हुशार आहे आणि दादा नक्कीच काहीतरी वेगळी ट्रिक काढेल. पण वकील साहेब कन्फर्म असतात की तुम्ही चिंता करू नका, त्यांना गाफील जर का आपण ठेवलं तर आपण तन्वी मॅडमची बेल करू शकतो आणि ज्या वेळेला बेल होईल ना आणि त्यानंतर त्यांना समजेल ना मग तर काही प्रॉब्लेमच नाहीये, तुम्ही चिंता करू नका, मग काही त्यांच्या हातात उरणारच नाही, असं म्हटल्यावरती अश्विन आता वकील साहेबांचे आभार मानतो आणि आभार मानून अश्विन आता तिकडून निघून जातो आणि तो सांगतो, तुम्ही जसं म्हटलंय तसंच मी करणार, मी दादापर्यंत ही गोष्ट पोहोचूच देणार नाहीये की आपण जामीनसाठी प्रयत्न करतोय, असं आता दोघांचं ठरतं, जेणेकरून अश्-, अर्जुनला या सगळ्यामध्ये गाफील ठेवायचं आणि गाफील ठेवून आपला डाव टाकून तन्वीला आपण सोडवून घ्यायचं आहे, असं आता त्यांच्या डोक्यामध्ये असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता कल्पना ला सायली सांगायला लागते, आई तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा मी ना मी, अ, यांना धडा शिकवणार आहे. या आता कल्पना तिच्यावरती चांगलीच चिडते. कल्पना चिडते आणि काय ग, माझ्या मुलाला वटणीवरती आणण्याच्या तू गोष्टी करणार का, माझ्या मुलाला तू का वटणीवरती आणणार, असं म्हटल्यावरती सायली म्हणते, आई तसं नाही म्हणजे. यावरती कल्पना म्हणते, बिलकुल नाही हा, वा ग वा, तुझं सगळं ऐकून घेईन तर तू माझ्या मुलाला वटणीवरती आणण्याच्या गोष्टी का करायला लागलीस, आणि हे बघ, तू माझ्या मुलाला एकटी वटणीवरती का आणणार, मी आहे ना, मी आहे, मी सुद्धा तुझी साथ देणार आहे, आपण दोघी मिळून माझ्या मुलाला वटणीवरती आणायचं आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे सायली म्हणते, आई खरंच तुमचे किती आभार मानू तितके कमी आहेत, तुम्ही माझ्यासाठी खरंच किती काही करता असं ती म्हणायला लागते. त्यावरती कल्पना म्हणते, नाही नाही तू बिलकुल चिंता करू नको, त्याने आता आपल्या दोघींना गाफील ठेवून नाटक केलं ना, आता आपण त्याला गाफील ठेवून नाटक करायचं आहे. इकडे आता अर्जुन, कुसुम आणि इकडे चैतन्य या तिघांचं पण चालू असतं गाठोडं शोधण्याचं काम. आता गाठोडं काही सापडत नसतं आणि आता कुसुमला शंका येते आणि कुसुम म्हणायला लागते, हे कसं शक्य आहे, हे कसं शक्य आहे की एकाच वेळेला फक्त दोघांची दोघांची गाठोडी दोघींची गायब आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, मागच्या वेळेला मी पोलीस स्टेशनला गेलो होतो ना, तिथे सुद्धा ही सेम गोष्ट घडली होती. आणि मग कुसुम त्यांना आश्रमातील ज्या ज्या ठिकाणी गाठोडी असण्याची तिळमात्र शक्यता आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी मिळण्याची शक्यता आहे आणि त्या त्या ठिकाणी आता सगळं दाखवते, पण कुठेच कुठेच काही सापडत नाही. आणि अर्जुनचा आता इकडे कॉन्फिडन्स लो होत चालतो की काय नंतर होतंय, हे काय घडतंय आपल्यासोबत. म्हणजे आपण जर का आश्रमामध्ये हे शोधण्याचा प्रयत्न करतोय तर कोणतीच गोष्ट जागेवरती का सापडत नाहीये, कुठे गेली असतील दोघींची गाठोडी आणि नेमकी दोघींचीच कशी. विचार करून करून आता इकडे तिघजण थकतात आणि गाठोडं मात्र काही सापडत नाही. त्यावरती आता इकडे अर्जुन विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, मधुभाऊंसारखे माणूस आता सगळ्यांची जर गाठोडी बनवतील तर या दोघींचीच का नाही बनवणार, नाही नाही हे काहीतरी चुकीचं आहे. इकडे आता कल्पना सांगत असते, हे बघ सायली, तू चिंता करू नको, आपण काय करायचं माहितीये का, येऊ दे अर्जुनला, मी सुद्धा बघते की कशा पद्धतीने तो आता आपल्याशी काय वागतोय ते. तोपर्यंत प्रतिमा येते आणि प्रतिमा सांगते, कल्पना सायली मी आत्ता घरी निघते. यावरती आता इकडे सांगायला लागते कल्पना, अगं का तू इतक्या घाईघाईत का बरं निघालेली आहेस असं त्यावेळेला ती आता प्रतिमाला म्हणते. त्यावेळेला सायली सुद्धा सांगायला लागते, हो प्रतिमा आत्या तुम्ही का बरं इतक्या घाईघाईत जात आहे, गणपती विसर्जनानंतर तुम्ही आता निघा की. यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा नाही नाही बराच वेळ झालेला आहे, आता मला जायला पाहिजे, कारण कसं आहे मला सुद्धा घरची खूप आठवण येते आहे असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, अच्छा तुम्हाला घरची आठवण येते, ठीक आहे मग प्रतिमा त्या या तुम्ही. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य हे कारमध्ये बसलेले असतात आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणायला लागतो, मला काय वाटतं माहितीये का, मधुभाऊ असे नाहीयेत की ते आता सायली आणि प्रिया या दोघींचीच गाठोडी बनवून घेणार नाहीयेत, त्यांनी शंभर टक्के या दोघींची गाठोडी बनवली असेल.
त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच चैतन्य, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण आपण आता लगेच एक काम करूया की मधुभाऊंनी दाखवलेली सगळी सगळी आता आपण कपाटं पाहिली, म्हणजे मधुभाऊंनी ठेवलेली अगदी कुसुमताईने तर आपल्याला किचनपासून सगळी कपाटं दाखवली, पण मला नाही वाटत की इकडे गाठोडं असेल. मग या गाठोड्याचं काय सत्य असेल का? हे गाठोडी दोघींचेच गायब असतील? मला खरंच काही कळत नाहीये असं आता तो म्हणत असतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे, त्यामुळे त्यामुळे आता इकडे आपण जरा निवांतपणे पुन्हा एकदा विचार केला की नक्की काय काय आणि कसं कसं घडलं असेल तर कदाचित गोष्टी आपल्याला सापडतील. या दोघींचीच गाठोडी गायब असण्यामागे काहीतरी कारण असणार. दोघं जण ज्या वेळेला चर्चा करत बसलेले असतात त्याच वेळेला तिकडून आता कुसुम येते आणि अर्जुन सर तुम्ही मला जरा हॉस्पिटलपर्यंत सोडाल का असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, अहो काय बोलताय कुसुमताई, मी तुम्हाला आतमध्येच विचारणार होतो की मी तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत सोडू का, पण ते गडबडीत राहून गेलं, चला ना बस आम्ही तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत सोडतो असं म्हटल्यावर ती कुसुमला घेऊन आता अर्जुन हॉस्पिटलच्या दिशेने निघालेला असतो. इकडे सायली वाट पाहून पाहून थकलेली असते, फोन करून करून थकलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे प्रतिमा जायला निघाल्याने विषय डायव्हर्ट होतो. प्रतिमा सांगते, ठीक आहे सायली येते मी. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आता आता तुम्हाला घरची आठवणच येते म्हटल्यावरती मी सुद्धा काही बोलू शकत नाहीये, थांबला असतात तर आनंद आहे, पण तुम्हाला घरची आठवण येते म्हणताय. आणि त्यावरती प्रतिमा सांगते, आणि अजून एक गोष्ट आहे, अगं मला आपली सुमन आहे ना, ही सुमन जरा अस्वस्थ वाटते, तिच्या सुद्धा डोक्यामध्ये काहीतरी चाललंय आणि त्यामुळे घरी आता जर कोणी नसेल ना तर सुमन सुद्धा जरा बावचळेल ना, म्हणूनच म्हणूनच मी सुद्धा चाललेली आहे असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना कल्पना म्हणते, ठीक आहे ये बरं तू आता असं म्हणत दोघी जणी तिचा निरोप घेतात आणि वाट पाहत बसतात ती अर्जुनची. अर्जुन आता घरी आल्यावर त्याला धडा शिकवण्याची. अर्जुन घरी येतो त्यावेळेला त्याला कोणी जेवायला वाढत नाही ना त्याला कुणी मोदक देतं, तोपर्यंत कल्पना सांगायला लागते, सायली ते शेवटचे दोन मोदक आहेत ते आपल्याला घेऊन ये. अर्जुन म्हणतो, शेवटचे दोन मोदक आणि मग मला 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 सुद्धा हवेत ना. सायली दोन मोदक घेऊन येते कल्पना आणि ती खायला लागते आणि आई किती छान मोदक झालेले आहेत ना. यावरती अर्जुन म्हणतो, मला द्या मम्मा, सायली मला द्या. पण दोघी जणी कुणालाच देत नाही, दोघी जणी मोदक खाऊन टाकतात. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी जेवण तरी जेवतो, पण डायनिंग टेबलवरती कोणत्याही प्रकारचं जेवण पण नसतं. आणि त्यावेळेला मग आता सायली सांगते, आई जेवण आणि मोदक सगळं आपण खाल्लंय मस्त ना. अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे मला काही ठेवलंच नाहीये ना, ठीक आहे मी बाहेरून ऑर्डर करतो असं म्हणत अर्जुन आता मोबाईलकडून बाहेरून ऑर्डर करायला लागणार. तितक्यात दोघी जोरात ओरडतात, खबरदार बाहेरून ऑर्डर केलं तर असं म्हणत दोघींनी एकाच वेळेला अर्जुनला ओरडल्यावरती अर्जुन चांगला सटपटलेला असतो.